दोन तीन वर्षाचा होईपर्यंत चाललो नाही. चाललो नाही तर मग आजीच्या माझ्या लक्षात आलं की बाबा आता काय करावं. मग तिने कर्जतचे कडावचा गणपती आहे, अतिशय जागृत देवस्थान आहे, तिथे माझा नवस केला. आणि ते नवस केल्यानंतर आठ दहा दिवसामध्ये असा दुडके दुडके चाली मध्ये चालायला लागलो. नंतर मी त्या गणपतीच्या बाप्पामुळे मी आज इथवर हा प्रवास केलेला आहे. खूप समाधान वाटतं. मी त्या बाप्पाची सेवा करू शकतो आता. मी जे काय जे आहे ते ह्या बाप्पामुळे आहे. समोर हॉलमध्ये उभं राहिल्यानंतर चारी बाजूला नजर फिरली पाहिजे अशी ही कलाकुसर करायला लागते आणि ती मला ह्या बाप्पामुळे सहज अवगत झाली.
ज्या अपंग हातांना साधं कंगवा पकडणं सुद्धा कठीण, त्याच हातांमध्ये पेंटिंगचा ब्रश पकडून अतिशय कलाकुसरीने गणपती बाप्पाचे डोळे साकारणारा हा कर्जत तालुक्यातील अपंग पण तेवढाच जिद्दी चित्रकार, कलाकार. नशिबाने जन्मतःच अपंगत्व मिळालं, पण या लडकडत्या देहाला साथ मिळाली ती स्वतः विघ्नहर्त्याचीच. आजची ही गोष्ट याच हरहुन्नरी कलाकाराची.
नमस्कार, माझं नाव रवींद्र हरिभाऊ वजरकर, राहणार नेरळ. मी एक चित्रकार आहे. विश्वकर्मा आमचे आराध्य दैवत आहेत. मी जन्मताच अपंग आहे. मी माझा एक हात आणि एक पाय पूर्ण एका साईडने झालेलो आहे. मी अपंग असल्यामुळे शाळेमध्ये जवळजवळ बारावीपर्यंत शिकलो. शाळेत आम्हाला चालतच जायला लागायचं. त्यावेळेला माझ्या जन्माच्या वेळेला ट्रेनचा प्रवास जास्त न नसायचा. ट्रेनमध्ये हँडिकॅपचे डबे नसायचे, म्हणून माझं बारावीपर्यंतचा इथे प्रवास संपला. मी बाहेर का कुठे जाऊ शकलो नाही. आणि इथे मग असं गणपती बघता बघता गणपतीचं काम शिकलो, आखणी वगैरे शिकलो आणि त्यातून मला मग चित चित्रकलेचा छंद लागला. घरामध्ये म्हणजे माझे वडील हरिभाऊ वजरकर हे फिल्म इंडस्ट्रीमध्ये आर्ट डायरेक्टर म्हणून होते. मला दोन महिन्याचा असताना वडिलांनी इकडे नेरळमध्ये आणला. शिक्षण माझं बारावीपर्यंत आहे. शाळेमध्ये आता पाचवीला नेरळ विद्या मंदिरमध्ये चित्रकलेमध्ये मी एक चांगला विद्यार्थी म्हणून तिथे होतो. त्यावेळेला बारावीला ऐंशी नव्वद टक्के मार्क लागायचे जे जे आर्ट वगैरे करायला. जे जे आर्ट मध्ये पण मी जाऊन आलेलो आहे.
अच्छा.
एक दोन महिन्याचा कालावधी मी तिथे केलेला आहे.
अच्छा.
माझे सर चांगले होते तिथे, त्यांनी मला तिथे मार्गदर्शन केलं.
आणि पण मला जमलं नाही गाडीच्या प्रवासामुळे, म्हणून मी घरीच थांबलो. मग मी साईन बोर्ड केला. साईन बोर्डमध्ये मला चांगले पैसे मिळायला लागले. साईन बोर्ड करता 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 मी साडीचा डिझाईन, टेक्स्टाईल डिझायनिंगचं काम केलं सुरतमध्ये जाऊन. मी आधार अंध अपंग संस्थेचा अध्यक्ष आहे नेरळचा.
अच्छा, नेरळचा.
बरेच अपंगांना मी चांगलं मार्गदर्शन केलं, त्यांना सर्टिफिकेट काढून दिले, स्वखर्चाने त्यांना अलिबागमध्ये नेऊन त्यांना सर्टिफिकेट वगैरे काढून दिले, त्यांना विविध योजनेचा लाभ घेऊन दिला. ते मला म्हणजे आई वडिलांचा सपोर्ट जास्त होता. त्यांना मी फक्त सांगायचो की मला असं असं करायचंय, मला कलर पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, ते आणून द्यायचे मला. गणपतीचा कारखाना जवळजवळ आता मी नव्वदला माझा कारखाना होता, पण त्यावेळेला जरासा मला सपोर्टला कोण नस नसल्यामुळे जवळजवळ शंभर गणपती मी बनवलेले आणि चांगले बिझनेस झालेला त्यावेळेला. मातीचे मातीचे गणपती बनवतो त्यावेळेला. सहा फुटाचा गणपती मी उभा करू शकतो. जवळजवळ ब्याण्णव साली मी मुंबईला आखणी करता जायला लागलो. आखणीचा व्यवसाय मला भरपूर ठिकाणी मला बोलवायचे. शक्ती बोलायला गेले तर मी दोन तीन वर्षाचा होईपर्यंत चाललो नाही. चाललो नाही तर मग आजीच्या माझ्या लक्षात आलं की बाबा आता काय करावं. मग तिने कर्जतचे कडावचं गणपती आहे, अतिशय जागृत देवस्थान आहे, तिथे माझा नवस केला. आणि ते नवस केल्यानंतर मी अवघ्या आठ दहा दिवसामध्ये असा दुडके दुडके चाली मध्ये चालायला लागलो हात धरून. आणि त्यानंतर मग मी चालायला लागलो चालायला लागलो. आतापर्यंत मी त्या गणपतीच्या बाप्पामुळे मी आज इथवर हा प्रवास केलेला आहे. मला खूप समाधान वाटतं या गणपतीच्या कारखान्यामुळे, खूप समाधान वाटतं. मी त्या बाप्पाची सेवा करू शकतो आता. मी जे काय जे आहे ते ह्या बाप्पामुळे आहे. आज माझ्या हाताखाली बरेचसे जण शिकून गेले. आज मी स्वतः माझ्या दोन मुलांना शिकवले, भावांना शिकवलं, ते आज त्यांचा रोजगार चालू करताय चालू आहे. आज हा बरेच वेळा बोलले मला मुलं की बाहेर काम करण्यापेक्षा आपणच आपला कारखाना चालू करूया पुन्हा. म्हणून मी त्यांना पुन्हा हा कारखाना चालू केला आणि माझी दोन मुले आता कामं करतात. आज आखणीचं काम म्हटल्यानंतर बाप्पानी मखरमध्ये गेल्यानंतर तो आपल्याकडे बघतो. आपण बाप्पासमोर हॉलमध्ये उभं राहिल्यानंतर चारी बाजूला नजर फिरली पाहिजे, अशी ही कलाकुसर करायला लागते. आणि ती मला ह्या बाप्पामुळे सहज अवगत झाली. बाप्पांनी ती माझ्यामध्ये तेवढी शक्ती मला दिली माझ्या ब्रशमध्ये, आणि मी ते आजवर करत आलेलो आहे. त्याबद्दल मी बाप्पाचे शतशः ऋणी आहे. या जन्मात असं गिफ्ट मिळणं हे माझ्यासाठी खूप भाग्याचं आहे. आज मी बघतोय, आज माझं वय आहे बासष्ट. या बासष्ट वयाच्या मध्ये आज तरुण कलाकार राहिला नाही गणपतीचं काम करताना. पण मी त्यांना आवर्जून सांगेन की ह्या क्षेत्रामध्ये उतरा आणि आपली प्रगती करा. आज माझ्याकडे बघून या तरुण मुलांनी खरोखरच जिद्द बाळगली पाहिजे की बाबा आपले काका हे अपंग असून की एवढं मोठं हे करतात, आज त्यांचं नाव आहे या कला क्षेत्रामध्ये, ती ती आपण पण कला जोपासली पाहिजे. आणि या क्षेत्रात ती उतरायचं आणि तरुणांनी ही जिद्द ठेवली पाहिजे माझ्याकडे बघून. एवढं बोलून मी आपली रजा घेतो.
माझं नाव प्रशांत रवींद्र वझरकर, राहणार नेरळ. आज गेले मी आठ वर्ष झाले या क्षेत्रामध्ये काम करत आहे. आणि पहिले पहिले खूप म्हणजे आखणी करायला जायचो, पण या लॉकडाऊनमुळे आज आज आम्हाला असं वाटलं का आम्हाला स्वतःचा एक बिझनेस चालू करायचा आहे. त्याच्यामुळे मग आम्ही सहा वर्ष झाले हा कारखाना चालू केला आहे. आणि ही कला जी आहे ही आमच्या वडिलांकडनंच आम्ही शिकलेलो आहे. आज पहिले आम्ही फक्त बाहेर आखणीचं काम करायला जायचो, पण तेव्हा ते करता करता हे लॉकडाऊनमुळे सगळ्यांच्यावर ते असा प्रसंग आला का काहीतरी करावं म्हणून मग आमच्या जी बाहेरची जी कामं होती ती आमची सगळी गेली. मग त्याच्यामुळे आम्ही हा कारखाना चालू केला. तेव्हा म्हणजे जेव्हा गणपती येतात ना त्याच्या दोन दोन महिने तरी आम्ही या कामामध्ये खूप व्यस्त असतो. आणि हे काम करण्यात खूप मजा आहे, वेगळीच मजा आहे. आणि हे सगळं काम आहे ना हे प्रत्येकाला जमेल हे असं काय शक्य नाही आहे. आणि हे आज आम्ही शिकलोय म्हणून आम्हाला खूप त्याचा आनंद मिळतो. जर कोणाला आपल्याला गणपती बुक करायचे असतील तर आपला ॲड्रेस आहे नेरळ कुंभाराळी, महिला मंडळ हॉलच्या मागे. माझा नंबर तर तुमच्या स्क्रीनवरती येणारच.